पाथर्डी तालुक्यातील खांडगाव येथील सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने 12वे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी प्राचार्य AR Dodke यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी सद्गुरू प्रसाद शिक्षण संस्थेचे विश्वस्त सत्यभामा तनपुरे, सचिव अनंत महाराज तनपुरे, सहसचिव आबासाहेब तोडमल, विश्वस्त राजेंद्र पाचे, अमोल महाराज जाधव, सरपंच शिवनारायण ससे यांच्यासह पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय गीतांबरोबरच हिंदी, मराठी गीतांसह नाटिका, प्लास्टिक मुक्ती, स्वच्छता, पर्यावरण, बेटी बचाव बेटी पढाव, व्यसनमुक्ती अशा विविध प्रमुख विषयांवर या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमातून जनजागृती केली. चिमुकल्यांनी सादर केलेल्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला उपस्थित पालक आणि ग्रामस्थांनी देखील भरभरून प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पालकांनी बक्षिसांचा वर्षाव यावेळी केला. उपस्थित विद्यार्थ्यांसह पालकांना सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने अल्पोहार देण्यात आला. गेल्या 1-2 वर्षामध्ये सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढली असून या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणारे गुणवत्तापूर्वक शिक्षण, त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याकडे शिक्षकाकडून लक्ष दिले जात असून ग्रामीण भागातील एक नावलौकिक मिळवलेले हे सद्गुरू इंटरनॅशनल स्कूल राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे जात आहे. प्राचार्य कृष्णा तनपुरे यांनी प्रास्ताविक करताना विद्यालयाची शैक्षणिक कामगिरी उपस्थित मान्यवरांसमोर व्यक्त केली. विद्यार्थ्यांची वाढलेली संख्या, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी तयार केलेले डिजिटल बोर्ड यासह अनेक महत्त्वाच्या विषयांची माहिती प्राचार्य तनपुरे यांनी पालकांसमोर व्यक्त केली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.